आप देख रहे हैं Tuljapurnama News.
बाबा, कुठले आपण?
खंडाळा.
काय मागणी आहे तुमची शासनाकडून?
माझी मागणी ह्याची नुकसान भरपाई मिळावी आणि ते बी सरसकट शेतकऱ्याला मिळावा लाभ.
काय खंडाळ्याचे काय तलाट्याकडून पंचनामा वगैरे काय चालू आहे?
पंचनामा झालेला नाही, कोण अधिकारी आलेला नाही. मग आता रडावं कोणापाशी? तरी सरकार हे मायबापच असतो, शेतकरी राजा असतो. मग पर एक बार एका पेऱ्याला चार बाऱ्या ट्रॅक्टर फिरवावं लागतंय म्हणजे शेतीमध्ये चार बाऱ्या, आणि पुन्हा माणसाची मेहनत, पुन्हा भरडावं लागते. काय राहते, दोन पिकं काढले की आठ बाऱ्या ट्रॅक्टर फिरवावं लागते. कुण्याही शेतकऱ्याला विचारा, मग खाली काय राहतं त्याला भाडं देऊन. आणि आमच्या मुळात माळाच्या जमिनी हलकी आहेत. सर्व शेतकऱ्याला लाभ मिळावा एवढीच विनंती सरकारला.